तर गाववाल्यांनो, आजचो दौरो असा झोळंबे गावात. ही वेडी वाकडी वळणा काढत आम्ही पोचलो सुंदर अशा झोळंबे गावात. डोंगराच्या पायथ्याशी असलेला एक सुंदर गाव. दोन्ही बाजू कौलाची घरा, सारयलेले पेळे, खरंच तर भारी वाटलं हयसून जाताना.
गावाल्यानो, गावात काय असा, गावात काय ठेवला ह्या आपणाक आज सध्या ऐकाक येताच. तर गावात काय असा, गावात काय ठेवला ह्याचा उत्तर मी आज तुमका दाखवतले असा आणि तो तुमका नक्कीच आवडतला असा. मी असं झोळंबे गावात, दोडामार्ग मधल्या झोळंबे गावात एक सुंदर ठिकाण मी आज तुमका दाखवतले. चला तर बघूया या ठिकाण काय असं. आता माझ्या जी मागे मुलं खेळतात ना ती खूप शहरात इली आहेत, अगदी गुजरात मुंबईवरनं ती इली असत गाव बघू, गाव पण जगाक आणि गाव पण अनुभव. बघा कशी निसर्गात रमली आहेत ती.
हाँ, फिर आगे दिखा, ऐसे ऐसे
हे नवीन काहीच नाही, सगळं असं तर जुनं असा आणि जुन्यातच सगळा नवीन नवीन बनवला असा. म्हणजे अं, आपले सगळे जुने गोष्टी सांभाळून ठेवल्यात, अगदी मातीच्या घरापासून अगदी अं, तुमका मी आता दाखवेन काय काय आहे असं आता. तर सगळं जुनाच ठेवला आणि तो नवीन पद्धतीने तुमच्या समोर आणला असा. खूप भारी वाटतं, अगदी थंडगार आपला वाटतं, खूप आपलेपणा वाटतं या सगळ्यात, मातीत मध्ये इल्यासारख्या वाटतं. ना प्रत्येक कोपऱ्यान कोपरो ना बोलता असा, अगदी व्यवस्थित तुमका काय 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 नवीन नवीन गोष्टी दाखवता असा. अं, ही आपली जुनी खिडकी जी तुमच्या आमच्या लहानपणी प्रत्येकाच्या घरात होती, पण आता ती दिसणार नाही. तर बघा खिडकी पण कशी भारी वाटते. गाववाल्यानो, ह्यो असा लोटो तुमच्या आपल्या घरातलं प्रशस्त आणि गजाली करून बसणारो ह्यो लोटो.
कोकणातल्या मातीच्या घराचो ह्यो एक उत्कृष्ट नमुनो असा. लाकडाचो भरपूर वापर केलेलो असा आपल्या घरात. आता थोडं दुर्मिळ होत चालले आहेत हे घरा.
वाटला ना तुमच्या आमच्या मातीच्या घरात दिल्यासारख्या, पण एक घर नाही असा, ह्यो असा फार्मस्टे. एका तरुणाने म्हणजे कोकणातल्या एका तरुणाने एक जुना घर घेऊन त्याच्यापासून एक सुंदर फार्मस्टे केला असा. आणि खरं सांगते तुमका, ह्या फार्मस्टेचा वेळ अगदी सगळ्यांका लागला आणि सगळेजण हय येतात, रवतात, खातात, पितात, मजा करतात आणि निसर्गात रवतात. चला तर अजून तुमका मी दाखवते आतमध्ये अजून काय काय असा.
तुम्ही हय येऊन रवाक शकता. तुमच्यासाठी स्पेशल रूम पण असत, ते पण मातीचे. बघा खाली मस्त झोपाक शकता, थंडगार. काहीतरी घालूया.
तुमका घावण्यासोबतची चटणी आहे ना, ती ह्याच्यावर वाटलेलीच मिळतली.
गावाला सगळ्यात जवळची वाटली ती ही गोष्ट. हयसर येऊन मस्त तपल्यात मोठ्या पाणी तापवून मिळता न्हावण्यासाठी. आणि बाथरूम तर तुमका दाखवतले असतो तो भारीच असा, पण हय मुला येऊन स्वतःच्या हातान पाणी तापवतात, असे सगळे ऍक्टिव्हिटीज करतात. म्हणजे कोकमा गोळा करणं, मातीत खेळणं, सगळे खेळ खेळणं. गावाला नो गावात दिल्यानंतर अं, मुंबईच्या लोकांचा किंवा अं, शहरातल्या लोकांचा सगळ्यात आवडता ठिकाण असा म्हणजे न्हावची जागा, आणि ती इतकी मस्त बनवली असेल ना. ह्या तुम्ही आधी कधी असो बाथरूम बघला होता? हयसून कोण बाहेर जात माका सांगा.
मातीचे भिंती, त्यावरचो रेवूचो नैसर्गिक रंग, खऱ्या अर्थाने आपल्या कोकणातली मातीची घरा इको फ्रेंडली घरा होती. आपल्या बदलत्या जीवनशैलीमुळे म्हणा, आपल्या लहानपणी आपण बघितलेले लाकडाचे, मातीचे, दगडाचे कितीतरी वस्तू आज काळाच्या पडद्याआड गेले आहेत आणि त्या नवीन पिढीक माहिती करून देण्यासाठी हयसर ते सजवून ठेवले असत.
प्रत्येक कोपऱ्याची प्रत्येक जागेत आपला जुना गावपण, जुना घर आणि जुन्या गोष्टी दाखवल्या असत. त्याच्यामुळे खरंच ह्यो फार्मस्टे ना आपलो वाटता असा, खंयतरी सिमेंटच्या कॉन्क्रीटच्या जंगलात आपल्या बगायतीत, आपल्या घरात, आपल्या कोपऱ्यात इल्यासारख्या वाटता असा.
फणसाची भाजी, भात, डाळ, पोळ्याची भाकरी, गोड रस, सोलकढी आणि लोणचा ह्या बघून मन तर भरला, आता पोट पण भरतला.
लोणचा तुम्ही बनवता बनवलात काय वडी? होय होय.
ही शहरातली मुला खऱ्या अर्थान हय रमलीत. कसली तक्रार न करता ती जमनीर बसान फुड्यात काय मेळात ना तर आवडीन खात होती. आम्ही थंय जावन आमचे लहानपणाचे खेळ खेळत होतो आणि आमका बघून ही मुला पण धावत इली आणि आमच्या बरोबर आवडीन ता करूक लागली.
अय्या मस्त ना.
ये टैटू तो तेरे से भी अच्छा है.
<laughs>
देखा, हात मारूचो, हात मारू असा.
मुझे भी चाहिए.
रुको.
दिखाओ.
ए व्हाईट वाला दे.
और नेचर.
वो निकाल के देखिए.
मेरे को नहीं लगता है. प्योर.
Pure nature. गाववाल्यानो, ही जी बागायती, ह्या जा गावचा मातीचा घर बघतात ना, त्या कोणीतरी सांभाळला. कारण हे गोष्टी सांभाळ आजकाल नवीन बांधाक नवीन सगळा उभारूक ना वेळ लागणार नाही, पण जुना सांभाळूक ना खूप मेहनत लागता आणि त्या सांभाळला ओंकार गावडे. तर ओंकार, कसा आहे हा सगळा, ज- कल्पना कशी येली तुझ्याकडे?
हा, ह्या एक जुना एक दीडशे वर्ष जुना एक घर होता आणि अं, आम्ही सगळ्यांनी मिळून ह्या मग कन्झर्व केला आणि हेका खूप तडे गेलेले, खूप अं, म्हणजे दुरुस्त करूचा होता, तर मग आम्ही दुरुस्त केला.
हम्म.
दुरुस्त करून त्या परत उभ्या केला. या उभ्या करताना असं खूप मजा येली.
मुळात आपल्याकडे बघ, मातीची घरं ह्या आपला आपला हे वैशिष्ट्य असा कोकणाचा.
हा. हा. हा.
आणि आता असं की मातीची घरं असंच खरं शोधूचा लागता.
हा.
ही खरंच दुर्दैवाची बाब असा आमच्यासाठी, कोकणवासियांसाठी पण.
हा.
आणि ही काळाची गरज अशी की अशी घरं जपणा ह्या.
हा हा. आणि अशी जर मॉडेला झाली ना तर शेतकऱ्यांक उलट फायदो जातलो आणि त्याची लाईफस्टाईल चेंज जावची ना, त्याची जीवनशैली तशीच राहतली.
हम्म. तशीच राहतली.
आज माका ह्याच्या पर्यटनात माका चार पैसे मेळतात, हे सगळा उभ्या आसा व्यवस्थित, म्हणून माका एक अं, एक हा गावात येऊन करूच्यासाठी एक हुरूप इलो माका चांगला एक कनेक्ट रावला सगळा आणि मग करीन सारख्या दिसता आणि लोकांनी खूप चांगलो प्रतिसाद दिला.
गावात रावन काहीतरी करूक मिळाला, जर आपल्या मातीशी कनेक्ट रावला. पण लोकांना ह्या मातीच्या घरात काय असा, गावात असं म्हणतात, आणि त्यावेळी तू ह्या मातीच्या घरात ह्या सगळा असा लोकांका रिस्पॉन्स मिळता तुका लोकांचो?
हम्म. होय, खूप चांगलो रिस्पॉन्स मेळता. म्हणजे लोक हय येतत रवतत, तेंका शेणान सारोवंक मेळता, हंड्यात तापलेला पाणी मेळता, मातयेत रावाक मेळता, तेंका खूप आवडता.
जा आजकाल जी जीवनशैली आपण लोक लांब चालली त्या त्यांका अनुभव मिळता.
ते तेंका आता परत अनुभवूक मेळता.
आता पण आम्ही बघितले की तुझ्याकडे गुजरातवरून मुलं येयली त्या सगळ्या शिकाक, तर ते एन्जॉय करतात, ते बघितलं आम्ही.
हा. हय हय हय.
तर ओंकार, शहरातल्या अ, लोकांचा थोडासा अडचणी येतात की रवणा कसा असा, खाणापिणा असा की नाही, तर हे सुविधा सगळे तू कसे देता इकडे?
हम्म. हा, तर ह्या पूर्ण मातीचा घर हा.
हम्म.
हय तुमका बेड किंवा खाली जमनीर झोपाक तुम्ही कम्फर्टेबली झोपा शकतात व्यवस्थित.
हम्म.
त्याच्यानंतर हय तुमका जास्त गरम नाही जाणार.
हम्म. थंड हवा, नॅचरल सगळा कुलिंग असा इकडे.
हय बाकी शहरापेक्षा एक दहा ते बारा डिग्रीन खाली हा टेम्परेचर बाकीपेक्षा.
हम्म.
त्याच्यानंतर हय इंटरनेट असा, त्याच्यामुळे तुम्ही वर्क फ्रॉम होम पण हय रावन तुम्ही करू शकतात.
हम्म.
त्याच्यानंतर बाकी अ, तुमका इलेक्ट्रिसिटी असा, पण आम्ही आधी सांगतो की हय लाईट जाऊ शकता, तुमका जंगलासारखे रावायचा, साधी राहणी तुमका जगाची असा.
हम्म. पण लाईट गेल्यानंतर त्या एक्सपिरियन्स करणं पण एक वेगळा गोष्ट असा.
हा हा. होय होय होय. खूप आणि तो चांगलो एक्सपिरियन्स होता काल.
रातकिडे येतात, ते अ, हे लुकलुकतात, भारी वाटतं बघून, खरं वाटतं.
हय. लुकलुक जाता, भारी वाटतं बघून आणि भरपूर आऊल वगैरे हे बघूक मिळतात, त्यांचे साऊंड हा, इकडे तुमका नाश्तो जेवण सगळं चुलीवरचा मिळता आणि त्याच्यात तुमका रस शिरवाळे, रस खापरोळे, त्याच्यानंतर घावणे चटणी.
आणि नाश्ता जेवण ह्या कसं तुम्ही देता इकडे लोकांना? म्हणजे कोकणातले जे अ, हे असं.
हा, इकोलॉजिकल जो सगळा फूड असा तो तुमका हय सगळा मेळता.
मग तुमचं मन पण आनंदी होताला, तुमचं पोट पण आनंदी होताला आणि ब्रेन तर तुम्ही रिफ्रेश होताला अशी ही जागा असा. त्यामुळे नक्की येवा.
रेल्वे स्टेशन आसा सावंतवाडी रेल्वे स्टेशन. तुमकां जर एअरपोर्टने येवचो आसत तर इथनं मोपा एअरपोर्ट फक्त खूप जवळ आसा.
मोपा खूप जवळ हा.
गोव्यापेक्षा हय जवळ आसा, तीस किलोमिटर आसा. आणि तुमकां जर बाय कार किंवा बाय बस येवचो आसत तर तुमी बांद्यातनं पंधरा किलोमिटर वर आसा, तर तुमी तशें येवं शकतात. हय तुमकां फिरण्यासारखें सुद्दां भरपूर आसा. हय आमी तुमकां जुनी मंदिरां फिरयतलो. त्याच्यानंतर जुनी जी घरां आसात, हेरिटेज वॉक आसा, जुने माणसांका तुमी आमी तुमकां भेटयतलो. त्याच्यानंतर आता सुद्धा एक लहान मुलांचो कॅम्प चालू आसा, तर त्या तुमकां जीवनशाळेत ते खूप चांगल्या प्रकारे जगतात. कारण शहराकडची मुलं कशी कोंडलेली असतात भरपूर एका घरात, तर ती हय खऱ्या अर्थान हय ती जगतात आता. आता तेंच्यांनी एक एक ओपन बाथरूम बनवचा होता, तर एक फोपळींपासून आम्ही एक बाथरूम बनयतो ह्या ता चालू आसा बनयणा. त्याच्यानंतर खूप मजा येता तेंका.
आणि तांकां मजा येता मातीत खेळात, अ, झाडात दा- खेळात, पाखरा दिसतात, काही गोष्टी ज्या पुस्तकात बघलेल्या गोष्टी ते रिअल निसर्गात येऊन बघतात.
हय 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 रियल दिसता ते. हय हय हय. आता आम्ही संध्याकाळी नदीवर जातलो, नदीवरचा सगळं आसतला. त्यानंतर काल आम्ही गणपती गेलेत, तर ते मातीपासून ह्याच्या शाडू मातीपासून असत किंवा ह्याच्या लोकल मातीपासून गणपती कसे तयार करूचे तर ते ते शिकलेत. मातीपासून आणि काय करू घेतला वस्तू वगैरे, आणि त्या मातीच्या घरात राहण्याचा एक्सपिरियन्स सुद्धा ते हरवून घेतात.
ज्या आपण शिकलो ना लहानपणापासून, तर आज लोक मुलांका शिकवचा लागता.
हा
या त्यांचा दुर्दैव आहे.
शिकवचा लागता ह्या.
आपण खरंच नशीबवान होतो की आपण हे सगळं करत वाढलो.
हय हय.
तर खरंच खूप चांगला काम करतोय हा.
शहर हय गोवा लागीं आसा, तेका लागून शहर काय हा, मुंबय पुण्यात जावन शहर सगळा बघून येयलोय परत, कारण शिक्षणासाठी मी भायर वता.
हा. हम्म.
त्याच्यात कळ्ळं की काय जीवन आसा ता. शहरात धांवपळीचं सगळं जगणं आसा आणि हय हा हय सगळं आसा आणि ही नाळ मातीशी जोडलेली आसा.
आणि आपण हयसर वाढलो, आपणाक ह्या सगळ्याची आसा आवड आसा, आपणाक माहित आसा.
हय सुखाचे चार गोटे गावले ना तरी आमी आनंदात रावंक शकता आणि एक समाधान आसा.
खरं आसा, समाधान आसा, हय धांवपळ नाही आसा, सुशेगाद आयुष्य आसा, खरं आसा.
हय खरें. हय सुशेगाद आयुष्य आसा सगळें.
तर गाववाल्यानू सिमेंट कॉन्क्रीटची जंगलां ना फटाफट उभी रावतात आसा, अ, सगळा खणला जाता, उरबाडला जाता आणि त्या सगळ्यात सगळ्यांका पैसो मिळता, डबल टिबल पैसो मिळता. त्या सगळ्यात आपली स्वतःची बागायती, आपलो कोपरो जपान ठेवणं ना ह्या खूप कठीण काम आणि ता ओंकार गावडेने केला असा. तर तुमका त्या बघूचा असा ना तर तुम्ही नक्की हय भेट द्या आणि नक्की या आणि खरं आयुष्य समाधानी सुशेगाद आयुष्य ना एक दिवस तरी जगा ओंकार गावडे सोबत. आणि अशा प्रोजेक्टची, अशा कामांची खरं तर कोकणात खूप गरज असा आणि ता तुम्ही आम्ही मेळान करूया. तर ओंकार गावडे करता तर तेका निदान आपण सपोर्ट तरी देऊया आणि तो जो करता तेका अजून मोठा करूया.
तर गाववाल्यानो, ह्यो असा bagayatdar farmstay. निसर्गाच्या अगदी कुशीत आपला जुनापण जपत नव्याने उभं रवलो असा, आपली जुनी परंपरा दाखवत.
खरा तर या मुलांका बघून ना खूप भारी वाटलं आणि खूप बरा वाटला. इतक्या हजारो किलोमीटर प्रवास करून ती इली असत हय मातीत खेळाक, ह्या निसर्गात रमाक. खरा तर ही काळाची गरज असा, ही तेंच्यांनी ओळखली हा. पुस्तकांबरोबर निसर्गाच्या शाळेत जगणा, खेळणा खूप गरजेचा असा. बघा, लांब रावन तेंका कळला की निसर्गाची शाळा मुलांसाठी किती महत्वाची असा. पण हय जन्म घेतलेल्या तुमका आमका कधी कळतला हो.